तीन कीर्तनकार कीर्तन करून एक मुक्कामाला राहतो, दोन पुढच्या प्रवासाला जातात. अशा फेऱ्या आतापर्यंत चालल्या. त्याची पहिली फेरी समाप्त झाली आहे आणि आता साताऱ्यात हे जे चित्रीकरण होणार आहे इथून दुसरी फेरी प्रारंभ होतीये आणि या फेरीत दोन जण कीर्तन करतील, त्यातले एक मुक्कामाला थांबतील, एक पुढचा प्रवास करतील. अशा रीतीने आपण हे आता आणखी तीव्र होणार आहे. याच्या परीक्षणाचे नियम आणखी तीव्र होतील आणि त्यामुळे कीर्तनाचा जो दर्जा आहे, सादरीकरण आहे, ते आणखी उत्तम रीतीने होणार आहे. त्याचसोबतीला अठ्ठावीस एप्रिल पासून या कार्यक्रमाच्या वेळेमध्ये बदल होत आहे. साधारणपणे दररोज रात्री आपण सोमवार ते शनिवार आठ वाजता हा कार्यक्रम सोनी मराठीवर पाहत होतो, परंतु महाराष्ट्रभरातल्या कीर्तनाच्या श्रोत्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली की महाराष्ट्रातली कीर्तनं एकतर सात ते नऊ, आठ ते दहा किंवा नऊ ते अकरा असतात, त्यामुळे आम्हाला हा गोड लाभ घेता येत नाही आणि म्हणून सोनी मराठीने गोड निर्णय घेतला आणि रात्री आठच्या ऐवजी हा कार्यक्रम आपल्याला अठ्ठावीस एप्रिल पासून सायंकाळी सहा वाजता पाहता येईल. आपल्या सर्वांना गोड असा विचारांचा प्रसाद या निमित्ताने लाभणार आहे. याची माहिती आपल्यापर्यंत देताना आम्हाला खूप आनंद होतोय.